हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी यूट्यूबवर क्लास घेत आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला आज मी nafa tota हा घटक शिकवणार आहे. nafa tota अत्यंत छान असा घटक आहे, महत्त्वपूर्ण घटक आहे. परीक्षेला याच्यामधले खूप सारे प्रश्न येतात, तर त्याची आपण तयारी करणार आहोत. चला सुरू करूया. तर या ठिकाणी मी आता तुम माझी स्क्रीन शेअर करतो आणि तुम्हाला या ठिकाणी दाखवतो काय काय आपण यामध्ये शिकणार आहोत. तर बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं तर सुरुवातीला नफा म्हणजे काय, तोटा म्हणजे काय, त्यामध्ये काय काय घटक असतात, ते सगळे घटक आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी nafa tota, शेकडा नफा, शेकडा तोटा सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत. आणि परीक्षेला याचे खूप सारे प्रश्न असतात, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजेल. त्याचबरोबर जे विद्यार्थी मला सध्या यूट्यूबवर बघतायत त्यांच्यासाठी सांगतो मी, मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला या लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ भेटत राहतील. त्याचबरोबर आमचा झूमवर सुद्धा क्लास चालू असतो रोज आठ ते नऊ, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याबद्दल मी तुम्हाला आता सांगणारच आहे. या ठिकाणी बघा, झूम क्लासबद्दल सांगतोय. बघा, स्पेशल स्कॉलरशिप बॅच चालू आहे, झूमवर हा क्लास होतो. जर तुम्हाला हा जॉईन करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला प्रश्नपत्रिका पाहिजे असतील सराव करायला तर सहा प्रश्नपत्रिका फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. पेपर एकच्या तीन, पेपर दोनच्या तीन, या नंबरवर संपर्क तुम्ही त्यासाठी करू शकता. चला आता नफा तोट्याला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी खरेदी किंमत कशाला म्हणतात, अगोदर आपण समजून घेऊ खरेदी किंमत कशाला म्हणतात. माल ज्या किमतीला घेतला किंवा त्या किमतीला खरेदी करतात, ज्या किमतीला माल खरेदी करतात त्याला म्हणायचं खरेदी किंमत. जसं मी बाजारात गेलो आणि मी दहा रुपये किलो टोमॅटो घेतले, बरोबर, तर खरेदी किंमत किती झाली, दहा रुपये. आणि आता तेच टमाटे मी काय केले, दुसरीकडे नेऊन पंधरा रुपये किलोने विकले, तर ही काय झाली विक्री किंमत. दहा रुपये किलो खरेदी किंमत, पंधरा रुपये किलो विक्री किंमत. खरेदीपेक्षा विक्री जास्त झाली यावेळेस, तर मला झाला नफा. मग पंधरा रुपयातून दहा रुपये कमी केले तर नफा किती झाला मित्रांनो, तर नफा झाला आपल्याला पाच रुपये. मग या ठिकाणी या गणितामध्ये पाच रुपये नफा झाला. परंतु काय झालं, मी दहा रुपये खरेदी केले आणि तिथे गेल्यानंतर जेव्हा मी खरेदी केले तेव्हा दहा रुपयांनी घेतले आणि जेव्हा मी विकायला गेलो तेव्हा खूप सारे टमाटर आणखीन जास्त आले आणि मला आठ रुपये किलोनच विकावं लागले. तर आता खरेदीपेक्षा विक्री कमी झाली. मग आता काय झाला, तोटा झाला. आता झाला तोटा, किती रुपये तोटा झाला, दोन रुपये. दहा रुपयाला खरेदी केली होती, आठ रुपयाला मी विकलं, तर मला दोन रुपये तोटा झालेला आहे.
बरोबर, इतकं समजलंय का तुम्हाला आता? चला, समजलं असलं तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला समजलंय असं मला समजेल. ओके, त्यानंतर खरेदीच्या किमतीत केवळ खरेदी किमतीचा विचार केला जात नाही, तर माल विक्रीला ठेवण्यापूर्वी त्यावर केलेला खर्च, वाहतूक खर्च, हमाली, दुरुस्तीसाठी केलेला खर्च, सगळ्या खर्चाचा विचार करावा लागतो. जसं मी दहा रुपये किलोने टमाटे घेतले, एक क्विंटल शंभर किलो, किती झाले? एक हजार रुपये झाले. आता हे टमाटे मी थोडं उचलून नेणार आहे सगळं डोक्यावर, मला त्यासाठी काहीतरी वाहतूक करावी लागेल, वाहतूक एखादं काहीतरी रिक्षा वगैरे घ्यावं लागेल, त्याचे मला रिक्षावाल्याने माझ्याकडून शंभर रुपये घेतले, तर मग खरेदी किंमत होईल अकराशे. म्हणजे खरेदी किमतीमध्ये आपल्याला ॲड करावं लागतं किंवा प्लस करावं लागतं, जे की आपण हमाली किंवा खर्च किंवा वगैरे वगैरे ज्या ज्या गोष्टी लागतात एक्स्ट्राच्या त्या आपण त्यामध्ये ॲड करत असतो. चला आता आपण काय करूया, पुढे जाऊया. तुम्ही हे बघितलंच आहे, स्कॉलरशिप बॅच स्पेशल झूमची लावायची असेल तर तुम्ही यावर संपर्क करू शकता, प्रश्नपत्रिकासाठी इथं बघू शकता. आता आपण या ठिकाणी पुढे जाऊयात. तर आता यामध्ये बघा, एकूण खरेदी किंमत जर काढायची असेल तर मूळ खरेदी आणि इतर खर्च, जसं मूळ खरेदी आपली आता हजार रुपये होती, इतर खर्च शंभर रुपये होता, तर अकराशे रुपये एकूण खरेदी किंमत झाली. आता नफा तोटा सूत्र बघा, नफा काढायचा असेल तर विक्रीतून खरेदी वजा करा, सोपा आहे. तोटा खरेदीतून विक्री, खरेदी बरोबर विक्री विक्री वजा नफा, हे समजून सांगेल मी तुम्हाला जशी जशी गरज पडेल पुढं. खरेदी बरोबर विक्री अधिक तोटा आणि विक्री बरोबर खरेदी अधिक नफा, विक्री बरोबर खरेदी वजा तोटा, हे चार सूत्र तुम्हाला लगेच इथे समजणार नाहीत. नाही समजले तर काही हरकत नाही, आपण पुढे जसं जसं जाऊ गणित येतील, मी तुम्हाला हे समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. चला पुढे जाऊया. बघा या ठिकाणी तर पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी माझा या ठिकाणी, जो की मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा हा प्रश्न तुम्हाला जमतो का बघा, उत्तर द्या चॅट बॉक्समध्ये. सोपा प्रश्न विचारला मी, चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जे मुलं नवीन असतील त्यांना व्हिडिओ बघताना माहिती व्हावी आपल्या प्रश्नपत्रिका संचाबद्दल, त्याबद्दल त्यासाठी हा एक ॲड या ठिकाणी मी लावून देतो या साईटला, म्हणजे जेणेकरून ते बघतील आणि त्यांना पाहिजे असेल तर खरेदी करतील. तुम्हालाही हवे असतील तर तुम्ही यावर संपर्क करा. प्रश्न होता की सातशे ऐंशी रुपयाला वस्तू खरेदी केली आणि आठशे रुपयाला विकली तर काय झालं? नफा झाला. नफा किती रुपये झाला? मग आठशे मधून सातशे ऐंशी रुपये वजा करा. बघा आठशे सात करा, इथं नऊ, इथं गरजच नाही, इथं दहा करू, इकडे शून्य आहे, शून्यातून शून्य गेला शून्य, दहातून आठ गेले दोन, सातातून सात गेले शून्य, वीस रुपये नफा झालेला आहे. पुढे जाऊया. बघा चारशे साठ रुपयाची वस्तू आहे, तीनशे पन्नास रुपयाला विकली चारशे साठ रुपयाला घेतली, किंमत जास्त, कमी पैशामध्ये विकली, काय होईल बरं? तोटा होईल. मग तोटा कसा काढायचा? चारशे साठ वजा तीनशे पन्नास, शून्य सहातून पाच गेला एक, चारातून तीन गेला एक. बघा तिकडे जाऊन जरा लवकर कमी करा त्याचा आवाज. पुढं एकशे दहा रुपये काय झाला? तोटा झाला. त्यानंतर एक वस्तू विद्यार्थ्याचा कॉल आला होता. अं, चला आता कंटिन्यू करूया आपण. एक वस्तू पाचशे रुपयाला खरेदी करून सहाशे रुपयाला विकली, तर त्या ठिकाणी विचारलं आहे की सेकडा सेकडा नफा किती? आता सेकडा नफा कसा काढायचा? महत्वाचा मुद्दा आहे, समजून सांगतो, लक्ष द्या. सेकडा नफा कसा काढायचा? तर सेकडा नफा काढताना सगळ्यात अगोदर नफा काढायचा. नफा म्हणजे काय? सहाशे वजा पाचशे, खरेदी विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा केली, मला नफा झाला शंभर रुपये. आता सेकडा नफ्याचं सूत्र लक्षात ठेवा. मी सूत्र सांगतोय, तुम्ही सूत्र लिहून घ्या. वहीवर सूत्र सगळे लिहून टाका. काय आहे सूत्र? तर सेकडा नफा बरोबर नफा म्हणजे निव्वळ नफा जितका झाला तितका भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर असं ठेवायचं आणि कट करायचं सगळे नंबर. कसे कट होतील बघा. नफा किती आपला? शंभर रुपये. हे किती आहे? पाचशे रुपये खरेदी किंमत गुणिले किती? शंभर. आता घ्या एक लाल पेन आणि याला कट करून टाका. हे दोन शून्य कट करा, हे दोन शून्य कट करा. पाच एक पाच, पाच दुने दहा, शून्य, म्हणजे वीस टक्के नफा झाला. समजलं का तुम्हाला? नसेल समजले तर आणखीन एक गणित सांगतो. बघा या ठिकाणी लक्ष द्या आता माझ्याकडं. एक वस्तू मी खरेदी केली बघा, अ, किती रुपयाला घेतली बरे? एकशे वीस रुपयाला खरेदी केली आणि विकली एकशे ऐंशी रुपयाला. आता मला सांगा बरं, सेकडा नफा झाला का सेकडा तोटा किती झाला? तर nafa tota सेकडामध्ये किती सांगा. तुम्हाला मी उत्तर देण्यासाठी वेळ देतो, एका मिनिटाचा वेळ देतो. चला करा लवकर. कोणाला बाबा? चला करा पटापटा, लवकर लवकर, हरी अप, घाई करा, लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. हा, उत्तर देण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी पटापटा. किती झाला बरं नफा? किती रुपये झाला? सेकडा नफा आहे, आधी नफा काढावा लागतो.
नफा झाला साठ रुपये. एकशे ऐंशी रुपयामधून एकशे वीस रुपये वजा केले, मग शून्य, इथं सहा, इथं शून्य, साठ रुपये नफा झाला. आता मी तुम्हाला सूत्र सांगितलेलं आहे, तुमच्या लक्षात येते. नफा लिहायचं वर, खाली खरेदी किंमत कोणतीही, आणि पुढं लिहायचं शंभर. मग आता कट करा याला, एकदम सोपं आहे कट करायचं. हा शून्य कट करून टाकला, हा शून्य कट करून टाकला, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बे एक बे, बे पंचे दहा, शून्याला शून्य, म्हणजे पन्नास टक्के नफा झाला. किती नफा झाला विद्यार्थी मित्रांनो सांगा बरं? पन्नास टक्के नफा झाला. किती नफा झाला? पन्नास टक्के. आता पुढे जाऊ आपण. हा, आता बघा तोटा काढायचा. आता एक वस्तू दोनशे रुपयाला खरेदी केली, दीडशे रुपयाला विकली, तोटा किती झाला? आधी सूत्र लिहून घ्या आणि तुम्ही सोडवा. घ्या सूत्र लिहून. माझे झूमच्या क्लासचे, आज तुमचा क्लास इथे युट्यूबवर होतोय, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहून घ्या. आणि जर तुम्हाला काही प्रश्न समजले नाही, सपोज काही प्रॉब्लेम आला, प्रश्न नाही समजले, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तुम्हाला व्हॉट्सअपला टाका. मी तुम्हाला उद्याच्या क्लासमध्ये समजून सांगतो. जे काही समजलं नसेल ते तुम्हाला नंतर मी समजून सांगणार आहे, काळजी करू नका. आता घ्या तोटा, वर लिहा तोटा, खाली प्रत्येक वेळेस खरेदी किंमत घ्यायची, खाली काय घ्यायची? खरेदी किंमत, त्याला गुणिले शंभर. मग तोटा किती झाला हो? दोनशे मधून एकशे पन्नास कमी करा, किती राहिले? पन्नास रुपये. पन्नास कुठं लिहिणार? पन्नास लिहा वर, पन्नास कुठं लिहा वर, खाली लिहा दोनशे, कारण खरेदी किंमत आहे, गुणिले शंभर करा. कट करा आता पटापट. दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला, बे पंचे दहा, पंचवीस टक्के तोटा झाला. किती तोटा झाला? पंचवीस टक्के तोटा झालेला आहे, लक्षात ठेवा. पुढे जाऊ चला. आता बघा हा एक प्रश्न येतो, त्याचं उत्तरासोबत सगळं तुमच्या समोर ठेवलं मी, याला लक्ष देऊन बघा हा प्रश्न. असा जर कधी आला तर तुम्हाला आला पाहिजे. बघ काय म्हटलंय, एक वस्तू सातशे रुपयाला खरेदी विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा अकराशे रुपयाला विकल्यामुळे ते वस्तूची मूळ किंमत काढा. सातशे रुपयाला विकली तर तोटा होतो, अकराशे रुपयाला विकली तर नफा होतो. अशा गणितात काय करायचं, सातशे अधिक अकराशे दोन्ही किमतीची बेरीज करायची आणि याचं काय करायचं, याला भागिले दोन करायचं. दोन्ही किमतीची काय करायची, बेरीज करायची, याला भागिले दोन करायचे. बे एक बे ब्याण्णव अठरा, दोन शून्य पुढं, म्हणजे नऊशे रुपये काय झाला त्याची किंमत झाली. सोपा एक प्रश्न देतो तुम्हाला, करून बघा बरं. एक वस्तू शंभर रुपयाला विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा तीनशे रुपयाला विकल्यामुळे होतो. तर वस्तूची मूळ किंमत किती? मूळ किंमत इथं विकलं तर तोटा होतो, इथं विकलं तर नफा होतो, सेम नफा होतो, सेम तोटा होतो. आता काढायचं तुम्हाला, काढा लवकर लवकर. झूमवाले सगळे माझे विद्यार्थी मित्र, तुम्हाला सांगायचं आहे उत्तर, चॅट बॉक्समध्ये पटापट उत्तर द्यायचं बघा. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनाही या पद्धतीचा क्लास हवा असेल त्यांनी सुद्धा तुम्ही हे स्कॉलरशिपचं पेपर घेऊ शकता किंवा आमच्या झूम बॅचला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर त्याला पण होऊ शकता. या नंबरवर तुम्ही संपर्क करा त्यासाठी, इथं दिलेल्या नंबरवर. याचं उत्तर येईल तीनशे शंभर चारशे, चारशे भागिले दोन, बे दुने चार, शून्य शून्य. ज्याचं दोनशे आलं त्याचं उत्तर बरोबर आहे. चला पुढे जाऊया. बघा आता एक प्रश्न दिलाय, तो प्रश्न करूया. एक प्रश्न दिलाय, तो प्रश्न आपल्याला करायचा. बघ काय म्हटलंय, अं, चार हजार नऊशे त्रेसष्ट रुपयाला खरेदी केलेल्या वस्तू पाच हजार तीनशे चोपन्न रुपयाला विकल्या तर व्यवहारात किती नफा झाला? एवढ्याला खरेदी केल्या, एवढ्याला विकल्या, विकलेली किंमत जास्त आहे खरेदीपेक्षा, म्हणजे नफा झाला. मग खरेदीमधून विक्री वजा करू, पाच तीन पाच चार वजा किती हो? सांगा लवकर. चार नऊ सहा तीन. बघा आता उत्तर काढू. पाचातून तीन गेले दोन राहिले, पाचातून सहा जात नाहीत, इथं दोन केले, पंधरातून सहा गेले नऊ राहिले, दोन चार, बारातून नऊ गेले तीन राहिले. हो इथं एक राहिला. अरे असं कसं झालं हे? तीनशे एक्क्याण्णव रुपये नफा झाला, ऑप्शन नंबर तीन. सोपं चुकलं बघा, चारातून तीन गेले दोन राहिले, असं कुठं होत असतं का? एक राहतो. लक्ष द्या, तुम्ही पण हो म्हणाले संघ माझ्या माझ्या. यांनी सांगितलं आपल्याला ते बरोबर आहे, असं असं करायचं म्हणून. हा जरा काळजीपूर्वक करायचं, असं जमणार नाही आपण हे केलेलं. चला नेक्स्ट, थोडं मागं जाऊ, याच्या पण मागं जाऊ, पुन्हा पुढे येऊ, एक मिनिट फक्त. चला बघा पुढचा प्रश्न, हा प्रश्न आहे बघा. पुढचा प्रश्न, प्रश्नाचं उत्तर तुमच्या समोर आहे, परंतु उत्तराकडे न बघता प्रश्नाकडे बघून प्रश्न सोडवा अगोदर सगळा. चला सांगा, सांगा लवकर लवकर. कमॉन हरी अप, घाई करा. सलीमने पंचवीस डझन, पंचवीस रुपये प्रति डझन, तीन डझन पेन्सिल खरेदी केल्या आणि प्रत्येक तीन रुपयाला विकले, तर व्यवहारात नफा झाला का तोटा झाला? सांगा पटापटा. व किती झाला ते पण सांगा. कमॉन कमॉन, तुमचं उत्तर महत्वपूर्ण आहे, उत्तर द्या सगळ्यांनी.
चला सांगा पटापटा. तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये झाले. तीन प्रमाणे विकल्या. किती डझन घेतल्या होत्या? तीन डझन घेतल्या होत्या. त्या आधी करावं लागेल. बारा गुणिले तीन, बारा त्रिक छत्तीस, आणि त्याला पुन्हा तीनला विकलं. तीन सहा अठराच्या आठ, हात चाल एक, तीन त्रिक एक दहा, एकशे आठ रुपये त्याला भेटले. म्हणजे वजाबाकी करा, आठ दोन पाच गेले तीन, दहा दोन सात गेले तीन, ते तीस रुपये नफा झाला. ऑप्शन नंबर एक. तर मित्रांनो अशा पद्धतीने आप न आपण आज नफा तोटाचे छान गणित बघितलेले आहेत. तर शेकडा नफा, शेकडा तोटा आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला मी या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यावर खूप महत्त्वपूर्ण प्रश्न तुम्हाला येणार आहेत. तर आता आपण या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत thank you very much to join the class. आणि सगळ्यांनी अभ्यास करत राहा, परीक्षा आपल्याला पास करायची आहे चांगल्या मार्काने. त्याचबरोबर जर तुम्हाला प्रश्नपत्रिका जर मागवायच्या असतील आपल्या ॲपमध्ये तर तुम्ही या ठिकाणी आम्हाला या नंबरवर संपर्क करायचा विसरू नका. यावर संपर्क करा, छान प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. चला, thank you very much. तर मित्रांनो आणखीनही व्हिडिओ लाईक केला नाही, लाईक करा, एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब लाईक झालं पाहिजे. तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे तर त्या मेहनतीचं फळ भेटलं पाहिजे, म्हणजे लाईक पाहिजे फक्त. ओके, चला stop now. Thank you very much.